मालेगाव अपर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात रंगला पत्त्यांचा डाव. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पत्ते खेळत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची केली मागणी. महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे अर्वाच्य भाषेत शेतकऱ्यांसंदर्भात उद्गार, नुकसानाच्या पंचनामाचे आदेश देताना अधिकाऱ्यांशी अरेरावी तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील वक्तव्य महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारे आहे. या शेतकरी वर्गाविषयी अपशब्द वापरणाऱ्या कृषीमंत्री यांनी अधिवेशन सुरू असताना सभागृहात मोबाईलवर चक्क पत्त्यांचा रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाला. तेव्हा कोकाटे यांच्या विविध वक्तव्य व कृतींमुळे राज्यातील जनतेकडून त्यांच्याविषयी तीव्र रोष व्यक्त होत आहे. या कृतींचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पत्ते खेळत निषेधाच्या घोषणा देत निवेदन देण्यात आले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
या मशीनने स्थापित केलेल्या सरकारचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांचे मागच्या अनेक दिवसापासून वादग्रस्त विधानं ते त्या ठिकाणी करत आहेत. या शेतकऱ्यांना अपेक्षा होती की या अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल, पण त्या ठिकाणी कृषी मंत्री शेतकऱ्यांना उद्देशून ते भिकारी म्हणतात. त्याच्यानंतर ह्या ढकळ्याचे पंचनामे करायचे का अशा पद्धतीचे त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी आहे. आशेने अपेक्षेने सगळे शेतकरी वर्ग या अधिवेशनाकडे बघत होता आणि अशा गंभीराच्या अधिवेशनामध्ये माणिकराव कोकाटे साहेब हे पत्तीचा पत्त्याचा डाव, रमीचा डाव त्या ठिकाणी खेळताना आढळले. यावर ही ते याच्याबद्दल चकार शब्द बोलायला तयार नाहीत आणि ते अजून उद्धटपणे म्हणतात की मी असं काही विनयभंग केला आहे. मग तुम्ही पत्ता पत्ते खेळणं विधानसभेमध्ये काम मंत्र्यांचं आहे हे तरी जाहीर करून टाका. एवढंच बोलून ते थांबले नाही तर ते शासनाला भिकारी म्हणतात. ते असं म्हणून माता आहेत की या शासनाकडे पैसा नाही या कर्जमाफी करण्यासाठी, आणि शेतकऱ्यांबद्दल यांची किती संवेदनशीलता आहे या उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड आणि अशा विविध पुरोगामी संस्था संघटनेच्या वतीने आज आम्ही अपर जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि मागणी केली की असं असंवेदनशील कृषी मंत्र्याला तत्काळ पदावरून बरखास्त करावं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी मागणी आहे कर्जमाफीची ती लवकरात लवकर मंजूर करावी, यासाठी आम्ही आज निवेदन दिलं.